नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
रात्री काय पाऊस पडत होता.
खेचरे गावातील असणारा हा ओढा,
आमच्या घराला पाणी लागले.
ओढ्यावरती चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेलं निकृष्ट दर्जाचं काम, अपुऱ्या कामामुळं पाण्याचा प्रवाह ओढ्यातनं पास न होता ओढ्याच्या वरून हा पाण्याचा प्रवाह होत असताना रस्ता वाहून गेलेला आहे.
अवघड.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील खेचरे या गावी. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर हा खेचरे या गावाला जोडणारा हा पूल आणि ह्या पुलावरून जाणारा हा एक ओढा आहे. त्या ओढ्यावरती जर पाहाल तर आज सकाळी मुळशीमध्ये पडणाऱ्या सतत पावसाने त्या ओढ्यावरनं पाणी खरं तर क्रॉस झालेलं होतं. आपल्याला या ठिकाणी खेचरे गावच्या सरपंच सुरेखा तोंडे यांनी संपर्क साधला असताना त्यांनी या ठिकाणी येऊन स्वतः JCBच्या साहाय्याने हा पुलावरनं वाहणारं जे पाणी आहे त्या पाण्याचा प्रवाह एका दिशेला केलेला आहे आणि या ठिकाणी जो शाळेमध्ये जाणारे जे विद्यार्थी आहेत खरं तर यांना त्रास होतो. या ठिकाणी खेचरे गाव माझ्या पाठीमागे या गावाला जोडणारा हा एक पूल आहे. या पुलावरती निकृष्ट दर्जाचं खरं तर काम करण्यात आलेलं आहे. सरपंच यांनी वेळोवेळी या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला देखील आहे असं आपल्याला समजत आहे. जाणून घेऊयात तोंडे यांच्याकडनं सविस्तर माहिती. नमस्कार, काय सांगाल तुम्ही आता या जे पूल आहे या पुलावरती जो पाणी वाहतंय, काय सांगाल?
नमस्कार. खरं तर हा प्रश्न गंभीर होता माझ्या गावासाठी. गेले 2 वर्ष मी या पुलाचा पाठपुरावा करून फंडही आणला, परंतु ह्या पुलाच्या कामासाठी ठेकेदार इतके काय म्हणतात त्याला, निष्काळजी ठेकेदार आम्हाला लाभलेले आहेत. अनेक वेळा त्यांचा फॉलोअप घेऊन 29 डिसेंबर 2023ला या कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे. 3 गाव मिळून हे बजेट आहे 3 कोटी 75 लाखाचं, त्याच्यामध्ये माझ्या गावाचंही आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं, कारण हीच परिस्थिती सेम मी त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवून 2 वर्षापूर्वी हीच परिस्थिती होती. त्यांना सांगितलं होतं फक्त मला येण्या जाण्यासाठी तुम्ही जरी रस्त्याचं काम थोडंसं स्लो केलं तरी चालेल, परंतु हा पूल मला तुम्ही पहिला करून द्या, कारण इकडनं जाणारे सर्व लोक पंचक्रोशीतील शाळेतील 5 गावातील विद्यार्थी या शाळेवर येतात. इथे 1 मीटरच्या अंतरावरती हायस्कूल आहे आपलं. शाळेमध्ये येणारे 5 गावामधले विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांचा तसंच गावातील ये जा करणारे गावातील तरुण ग्रामस्थ असतील, दुग्ध व्यवसाय करणारे ग्रामस्थ असतील, सगळ्यांच्या जीवावर बेतणारा खरं तर हा प्रसंग आहे.
एकूण किती निधी आहे या पुलासाठी? किती निधी मंजूर आहे?
संपूर्ण मिळून 3 कोटी 75 लाखाचा आहे.
आपण जे अधिकारी आहे, पण तुम्ही फॉलो घेतल्यानंतर काय अधिकाऱ्यांकडनं काय उत्तर आलं?
अधिकाऱ्यांकडनं ज्या ज्या वेळेला मी या पुलाचा फॉलोअप घेतलाय त्यावेळेला ताई आम्ही करून देतो काम, परंतु ते काम त्यावेळेस झालेलंच नाही. फक्त उडवा उडवीची उत्तरं आलेली आहेत आणि पूर्ण ठेकेदारांचा मनमानी कारभार हा इथे मला दिसून आलेला आहे एक 9 महिन्यामध्ये. कारण दरवेळेस मी त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगितलं तुम्ही पूल कुठल्या प्रकारचा करणार आहे किंवा कामाची मला रूपरेषा दाखवा, परंतु त्यांनी तसं काहीही न करता
आता आपल्या पाठीमागे दिसतंय,
हो त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांची कामं आहेत.
हे आपल्या पाठीमागे जे दिसत आहे ते संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराचे कामगार असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. परंतु हे आता आलेले आहे. यापूर्वी ज्यावेळेला तुम्ही कामाचा आढावा घेतला त्यावेळेला
नाही नाही, ठेकेदार पण आहेत इथले, हितेश पाटील म्हणून ठेकेदार आहेत आणि या कामाची पाहणी करणारे मुंडे म्हणून अधिकारी आहेत. त्यांनाही माझा एक दिवसाआड मी त्यांना फोन करते की दादा त्या पुलाचं काय झालं काय झालं, हो ताई तुम्हाला करून देते. जवळजवळ मला मे महिन्यामध्ये हे काम ते पूर्ण करून देणार होते आणि मी माझ्या पूर्ण गावाची कल्पना त्यांना देऊन ठेवलेली होती आधीच की माझ्या इथे काय परिस्थिती असते, परंतु त्यांनी दरवेळेस उडवा उडवीची उत्तरं दिली. अशा अधिकाऱ्यांना नुसत्या माणसांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिला यांना? अजिबात त्या ठेकेदारांना मी तर म्हणते माझ्या गावात तरी निदान हा ठेकेदार यांनी काम केलं नाही पाहिजे आणि ह्यांना पहिलं ब्लॅक लिस्टला घाला, कारण हे ठेकेदार असे आहेत की ते अजिबात कोणाचं ऐकत नाही. मी माझ्या मतदारसंघातील खासदार असतील, आमदार असतील, आमचे वेळोवेळी त्यांना फोन करून वेळोवेळी त्यांचा फॉलोअप घेऊन सुद्धा त्यांच्या सांगण्यावरनं फक्त 2 वेळ एक फोन केला, 2 दिवस काम चालू ठेवणार हे अधिकारी, त्याच्यानंतर पुन्हा काम बंद. दरवेळेस मग आम्ही तेच करायचं का?
खरं जर पाहिलं तर या रस्त्यावरती काम करणारे जे अधिकारी आहेत हे निगरगट्ट अधिकारी आहेत आणि आमदार खासदार यांच्याकडे सुरेखा तोंडे या सरपंच आहेत आणि यांनी ते आमदार खासदार यांच्यापर्यंत सुद्धा ही सदर बाब जी आहे यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी अधिकारी वर्ग असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, हा या कामाला आजपर्यंत या ठिकाणी त्यांनी हात लावलेला नव्हता. आज जर पाहाल तुम्ही माझ्या पाठीमागे तर आज या ठिकाणी पाठीमागे कॉन्ट्रॅक्टरचे दोन लोक आहेत, ते या ठिकाणी काहीतरी करतायत. मग हे सर्व सरपंचांनी सांगितल्याच्या नंतरनं आजही या ठिकाणी आपण जर पाहाल तर पाण्याचा प्रवाह एवढा जोरात आहे की या ठिकाणी मुळशी तालुक्यामध्ये पडणाऱ्या सतत पावसामुळे या ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होत असते आणि ह्या गावाचा संपर्क हा दऱ्याखोऱ्यामध्ये असणारं गाव, ह्या गावाचा संपर्क हा इतर गावांशी तुटू शकतो. आज आपल्याला या तळमळ या सरपंचांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या अधिकाऱ्यांना गाववाल्यांच्या वतीने, सरपंचाच्या वतीने एक मागणी करण्यात आलेली आहे की संबंधित हा जो अधिकारी असेल, या ठिकाणी काम करणारा कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं असं केलेली ही सुरेखा तोंडे ग्रामपंचायत क्षेत्राच्या सरपंच यांनी केलेली मागणी आहे. कॅमेरामन हरीश म्हात्रेंसह मी संपादक पप्पू कांदारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.